आता ह्यो पाणीवाला बाईक. हॅलो.
हॅलो, कुठं आहे सा?
इथं विक्याची इथं विक्या बोर मारणार प्लॉटवर आलोय पाणी दाखवायला तिथं.
हां, बरं झालं. मग तुमच्याकडे चार टेम्पोवाल्याचं मॅसेज करतील, तुम्हाला मॅसेज येतील. गुगल पे करा तेवढं त्यासनी, तेवढं किती म्हणतात बघून.
चार टेम्पो काय काय वराड आहे, काय झालंय?
अहो मी चार टेम्पो घेऊन इचलकरंजीला आलोय, मला चटणी करायची आहे.
मग चार टेम्पो काय वाजवत आणायची काय चटणी काय?
तुम अहो ती शेजारची डोकं खाल्ल्या माझं, उगाच दोन दिवस झाले लागल्या, आणल्या चार किलो मिरच्या दारात नीट करत बसते आणि मला सांगते बारा किलो आहेत म्हणून. मला मला कळत नाही व्हय. माझी नजर माझी नजर कसली तीक्ष्ण आहे तुम्हाला माहित नाही. एकदा नजर पडली की मी सांगतो मिरच्या किती आहेत ते बिन मेजता. आणि मला सांगायला घेतल्या तीन पावशेर मिरच्या आणि सांगते एवढं बारा किलो आहेत आणि हे आहेत आणि ते आहेत. मला कशाला मोठंपणा सांगायचं मग?
मग तू काय केलीस, काय केली आज?
काय केलं म्हणजे मी आलो इचलकरंजीला. अहो मी आता कन्हैया म्हणत दोन हजार रुपये साडी घेतलोय, साडी नेसून मी मिरच्या खरेदी करायला चाललोय आता.
बर,
चार टेम्पो घेतल्यात, ते टेम्पोवाल्यांना तुमचा नंबर दिलाय, गुगल पे करतील म्हणून सांगितले.
मग चार टेम्पो काय किती आणणार आहेस, काय आणणार आहेस?
अहो दीडशे किलोची चटणी करणार आहे मी, दीडशे किलोची. दीडशे किलो मिरच्या एका टेम्पोत.
हा
खोबरं तर तुम्हाला सांगू, खोबरं रत्नागिरीला ऑर्डर दिल्या, तिकडनं खोबरं मागवतो म्हणून सांगितलं ते मसालेवाल्यानं.
हा
एका टेम्पोत मसाला घाला म्हणलं, एका टेम्पोत मिरच्या घाला आणि एकात म्हणलं मीठ काहीतरी ॲडजस्ट करून बसवा म्हणलं, बसत नाही म्हणालता, बसवा म्हणलं तेवढं.
हा.
चार टेम्पोत बसवा आणि तुमच्याकडे नंबर तेवढा दिलाय, तेवढं गुगल पे करा तेवढं.
मग मीठ किती आणणार आहेस?
मीठ एका टेम्पोत आणणार.
येऊ
दीडशे किलो मिरच्याला तेवढं मीठ पाहिजे, काय बोलायचं नाही, मी सांगतोय तेवढं नुसतं हू म्हणायचं.
तू सांगतील तेवढं होच म्हणतो मी. खरं एवढी चटणी ठेवणार कुठं?
ठेवणार कुठं म्हणजे मराठी आहेत.
अगं काय नडलंय वय, दीडशे किलो चटणी काय महाराष्ट्राची चटणी महाराष्ट्राला सगळ्यात देणार काय अंगठीला?
अहो महाराष्ट्राला कशाला, ती पलीकडची आहे, उगाच माझ्यावर ईर्ष्या करत बसते, तिला माहित नाही. तुम्हाला माहित आहे ना हो माझं माहेर कुठलं आहे ते?
मग होय, तुझं मला माहेर माहित आहे. मी असं काय कुपनात नसं असं चिठ्ठ्या टाकून तुझं माहेर ठरवलेलं नाही, मला माहित आहे की.
हा मग
कारण त्या बाईच्या नादान तू एवढी दीडशे किलो चटणी आणि पैसे जुळणं काय केलीस?
पैसे जुळणार आहे. ती पाठीमा आपला प्लॉट नव्हता काय, तो घाणवट ठेवलाय.
काय डोकं फिरलंय का काय?
अहो दोन लाख रुपये देऊन देतो म्हणल्यात, ते पण तुम्हालाच गुगल पे करतो म्हणल्यात.
हा
त्यातलं थोडं मग ते त्या त्यांचं द्या टेम्पोवाल्यांचं, आणि मी थोडं घेऊन आलोय. मला किरकोळ आणि सामान सगळं घ्यायचं आहे. चटणीला काही एक लागत नाही, हलका खर्च येत नाही चटणीला. मी बी चटणी करूनच दाखवणार आहे तिला, चटणी करून दाखवणार.
मग हलका खर्च येत नाही. काय दाखवणार आहेस तिला?
चटणी काय असते ती, ती सांगा लागल्या सात किलो चटणी केलो म्हणून कनी, सात किलो मिरच्या आणल्या आणि सांगते बारा किलो कनी म्हणून. मी तिला सांगणार आहे काय बारा किलो चटणी किती असते आणि काय असते ती.
अगं राणी, ती म्हणली असेल तुला एवढी ईर्ष्या करायला काय नडलंय काय? दीडशे किलो चटणी ठेवणार कुठं करणार? अगं काय काय आताच अंग भडबडालय माझं.
अहो तुमचं अंग बडबडू दे की, तुम्हाला काय व्हायला, माझं मी करतो की, मी करणारी आहे की, मी वाघीण आहे की करणारी इथं.
हा चटणी करणारी वाघीण नवीनच कुठली आली वाटतं ही मार्केटला.
अगं राणी, दीडशे किलो चटणी काय डोकं फिरलंय काय? पोरगी लग्नाला येईल तवर चटणी सफाई नाही ती.
मी करतो, मी सपवतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. उगाच लसूण पकडायला लागल्या सकाळच्या, माझ्या दारात लसणाची घाण यायला लागल्या. सकाळच्या लोटत बसलोय मी. मी पण लसूण आणणार आहे, लसूण पाकडणार आहे, निवडणार आहे, सगळं करणार आहे.
बर, मग लसूण हेलिकॉप्टर मधनं येणार आहे का काय?
ते कसं आहे नाही ते बघतो, तुम्ही फक्त गुगल पे करा म्हणून सांगितलंय, तेवढं सांगितलेलं काम करा.
हे ईश्वरा, असली सगळ्यांना बायकू दे रे, बायकू दे. काय काय पिडल्यास मला तू. अगं राणी, मला सांग, सगळ्यांनी गुगल पे कर, भोगल पे कर, भोगल पे कर. आ
अहो तुम्हाला काय व्हायला लागले?
मला काय व्हायले म्हणजे आताच माझा अंग भडबडाले मिरच्या बघ डोसक्यात. दीडशे किलो मिरच्या, दीडशे किलो मीठ म्हणल्यास तू, छोटा तिथनं येणार आहे.
हा आणि तेलाचं डबं येणार आहेत बघा, ते सफोला तेल.
आ सपवला तेल?
हम्म
मग मला सपवला तेल आहे काय? मला सपवला डायरेक्ट सपवला तेल आहे काय ते बघा. नाही मला कडवून मारून टाक तिकडं. हा
हे बघा, नाही तसलं काय तर भाषा बोलू नका काय. मग तिनं कशाला करायचं माझ्या समोर तसली नाटकी?
मग तुम्ही कशाला करायचं? तुम्ही आमच्या संग तसली नाटकी तिनं तुमच्या संग केली म्हणून. हा काय राव लागलाय काय काय झडती म्हणायचे, जागा घाणवट ठेवून चटणी करणार तू.
होय करणार आहे मी, चटणी तिला करून दाखवणारच आहे. काय चटणी काय कर, अहो ह्या वर्षी करायला आले. मला माहित नाही का आपलं लग्न होऊन किती वर्ष झाले? चौदा वर्ष झाले. चौदा वर्ष झाले मी चटणी करतोय, ती ह्या वर्षी लागली चटणी करायला. आणि उगाच लसूण पाकड आणि खोबरं नीट कर आणि हेव कर तेव कर, दोन दिवस झाले लागल्या उगाचच. ते आणलो बघा, हे आणलो बघा, असं केलं बघा, तसं केलं बघा. मला काय चटणी करायला येत नाही व्हय, मी पण करून दाखवतो की.
मग आता हा दीडशे किलो चटणी आता काय कर, मला का नाही आता हिथनं पुढे चटणी करू नको. हिथनं पुढे मला चिचून माझा काय रस निघाल का नाही त्याची आमटी कर. काय झडती म्हणायची.
तुम्ही सांगितलेलं बघा, फोन येईल बघा आता पाच मिनिटात. उगाच लई बडबड करून हे करू नका.
मी काय मी काय कुणाचं पैसे देणार नाही बघ. मी चाललो बघ काटिंग मनात. मी गेलो बघ, गेलो पोचलो मी. मला काय सांगू नकोस. स्विच ऑफ फोन. कौन है आप? मैं आपको पहचानता नहीं, आपके आप हमारी पहचानच नहीं. क्या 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 वनवा क्या क्या
हे बघा चटणी कुठल्या गत तुम्हाला डंकात घालून कुठली ना सांगतो. आणि चटणी करायला कुठे जाणार तुम्हाला माहित नाही, मी दिल्लीला जाणार आहे चटणी करायला.
हा
तिकडच्या एका बाईची अपॉइंटमेंट घेतली आहे मी चटणीची.
बर बर बर. किती पार आहे तिच्याकडे चेचायच्या?
पाच पारे चटणी आहे, तासाभरात करून देतो या वहिनी म्हणली तिनं.
दीडशे किलो चटणी तासाभरात करणार आहे ती?
होय करणार आहे.
डंकातच झोपते वाटतं ती.
ते तुम्ही पुढचं सांगू नका. गपू आणि गुगल पे करा, नाहीतर त्याच डंकात तुम्हाला कुठीन बघा.
हा बर बर ठीक आहे. धन्यवाद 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 धन्यवाद.